नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, आपण बघत आहोत आपल्या चॅनलवरील एक महत्त्वाची खुशखबर आणि महत्त्वाच्या लाभ मिळणाऱ्या योजना, त्या म्हणजेच की डिसेंबर महिन्यातील 1500 रुपये कधी मिळणार याचे उत्तर लाडक्या बहिणींना कोणाकडूनच मिळत नसल्याची स्थिती दिसत आहे. आणि आताच दरमहा 2100 रुपये नंतर द्या, त्या तरतुदी 1500 रुपये मिळावेत अशा महिलांच्या प्रक्रियेत आहेत. मकर संक्रांतीपूर्वी लाडक्या बहिणींना डिसेंबर व जानेवारी एकदमच डिसेंबर महिन्याचा लाभ मिळणार दिसून येणार आहे आणि असे आश्वासन सूत्राकडून सांगितलेले जातात. आणि सर्व पत्र लाडक्या बहिणींना एप्रिलनंतर दरमहा 2100 रुपये मिळतील असेही त्यांनी सकाळच्या बातम्यामध्ये बोललेले आहेत. आणि बोलताना सांगितलेले आहे की 65,000 अर्ज छाननीही करणार आहे आणि त्या म्हणजेच की जिल्ह्यातील 10 ते 15 लाख 45,000 महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज केलेले होते, त्यांना लाभही मिळणार. आणि त्यानंतर 15 ऑक्टोबरपर्यंत अर्ज करण्याची मुदतवाढही दिली होती आणि त्या काळातील अर्जाची पडताळणी विधानसभेच्या आचारसंहितेमुळे झाली नव्हती. आता त्या 65,000 अर्जाची छाननी सुरू करणार आहेत आणि सर्व महिलांना आगामी काळात योजनेचा लाभ मिळेल असंही त्यांनी त्यांच्या भूमिकेतून स्पष्ट केलं. आणि कोणत्या कोणत्या अटी आहेत आणि आपल्या ज्या लिस्टमध्ये आपलं नाव आलेलं नाही त्या महिलांनीही आपल्या जवळच्या कृषी म्हणजेच की मल्टी सर्व्हिसेसवर जाऊन चेक करावे. आणि आपल्या लाडक्या बहिणींनी महत्त्वाचं म्हणजेच की लाडक्या बहिणी आपल्या काय दूरच्या नाहीत जे की त्यांना बाद करतील. लाडक्या बहिणी म्हणजे लाडक्या महत्त्वाच्या बहिणी आहेत जे की त्यांना भाजपला आणि शिवसेनेला बहुमत देऊन त्यांना विजय केलेला आहे. तर अशा प्रकारे त्यांनी आपल्या लाडक्या बहिणींसाठी धोरणही अचूक ठेवलेले आहेत, परंतु तेही आपल्या लाडक्याच बहिणी आहेत त्यांनी समजलेलं आहे. तर लाडक्या बहिणींनी हा विचार करू नये की आपणही त्या गोष्टीतून बाद होण्याचा प्रयत्न होईल, परंतु अशाही गोष्टी आहेत की सर्व प्रकारच्या लाडक्या बहिणींना ते पैसे देऊ शकत नाही असेही त्यांनी त्यांच्या बोलण्याच्या पद्धतीतून सांगितलेलं आहे. तर अशाच नवनवीन आपण न्यूज म्हणजे त्यांनी जे सांगितलं ते तुम्हाला कळवण्याचा प्रयत्न करतो. त्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा, लाईक कमेंट नक्की करा, जेणेकरून आपल्यापर्यंत सर्व प्रकारचे व्हिडिओ येत राहतील, तुम्हाला माहीत होत राहील. आमचं एक महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सर्व प्रकारच्या गोष्टी माहीत पाहिजे, त्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणं महत्त्वाचं आहे. तर धन्यवाद माझ्या लाडक्या बहिणींनो.